कंटिन्यू चालू आहेत, त्याच्यामुळं चला. हॅलो, चला, येतोय आवाज? यायला पाहिजे. बर, येतोय. चला. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. आवाज येतोय बघ बरं तिथं. हा येतोय, चल. काय नाही आवाज तुझ्याकडे राहू दे, आवाज लक्ष राहू दे. पहा, TETचा निकाल आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या तर नक्की येईलच, आणि त्या आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या जेव्हा कधी निकाल येणार आहे त्या निकालामध्ये गोंधळ नकोय, चुका नकोय, योग्य निकाल असायला पाहिजे. सर्वांच्या उत्तरपत्रिकेला, सर्वांच्या कष्टाला न्याय मिळाला पाहिजे आणि यासाठी आपल्याला थोडंसं काम करायचं आहे. यासाठी आपल्याला थोडासा एक पाऊल पुढे जायचं आहे. यासाठी काय असणार आहे बघा, तर यासाठी आपल्याला 5 मिनिटांची चर्चा करायची, त्याच्यानंतर तुमच्या काही समस्या असतील त्या पाहू की पात्र उमेदवार अपात्र ठरण्याची शक्यता सध्याच्या या परीक्षेच्या निकालामध्ये आहे. जवळजवळ एका एका पेपरमध्ये जर मला सांगा 6 ते 7 चुका असतील, मग चुकीचे प्रश्न, चुकीचे उत्तर काही असतील तर कल्पना करा यामध्ये किती जण पास, नापास, पात्र, अपात्र ठरणार आहेत. जवळजवळ 30,000 ते 40,000 उमेदवार पात्र आणि अपात्रच्या उंबरठ्यावर आहेत.
जर चुकीचे प्रश्न रद्द केले नाही, चुकीच्या प्रश्नांना योग्य न्याय दिला नाही, तर जवळ 30 ते 40 ते हे अपात्र ठरण्याची शक्यता आहे. बघा, आता एक कार्टून म्हणतंय आग लावायचं काम. अरे डोक्यात पाणी झालंय का भाऊ तुझ्या? तू शिक्षक आहे का? शिक्षक आहे का हे अगोदर बघ. चमचेगिरी करूच नको तू. अरे आम्ही चुकलेले प्रश्न त्याला योग्य करा म्हणतोय, चुकलेले उत्तर जे आहेत त्याला योग्य उत्तर द्या म्हणतोय, याच्यासाठी काम करतोय भाऊ. आणि याच्यातून काय पैसे बिशे कोणाला मिळत नाही. मी काय परीक्षार्थी नाही, उमेदवार नाही. काही लोक, हॅलो हॅलो, आवाज येतोय? तर पहा, काही लोकांना हे कळतच नाही. मग याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? आपली भूमिका काय असणार आहे? आपली भूमिका काय असणार आहे? आपली बघ्याची भूमिका नको आहे. आपण बोललं पाहिजे, आपण चुकीच्या गोष्टीला चुकीचं म्हटलं पाहिजे, योग्य गोष्टीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून पहा, यासाठी आपल्याला काम करायचंय, यासाठी आपल्याला लढायचंय पहा. आणि त्याला काय फार तलवारी बंदुका घेऊन लढायचं नाहीये, खूप सोपं आहे. आपल्या सगळ्यांना माहितीये बरेच प्रश्न चुकलेले आहेत, बरेच प्रश्न चुकलेले आहेत, बऱ्याच प्रश्नांची उत्तरे चुकलेली आहेत, उत्तरे चुकलेली आहेत. ओके. त्याचबरोबर मीडियम बदल, मीडियममध्ये बदल झालेले एक नाही दोन नाही तर 16 ब्लॉक जे आहेत त्यांचा प्रश्न आहे. याचबरोबर 82-83चा प्रश्न आहे. आतापर्यंत 82ला पासिंग देत होते, आता 83ला कसं? हे सगळे महत्वाचे मुद्दे आहेत. आतापर्यंत आपण मंत्रालयामार्फत, परीक्षा परिषदेच्या मार्फत सगळे पुराव्यानिशी संदर्भ जोडलेले आहेत.
आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीनं परीक्षा परिषदेनं योग्य विचार करावा. तुमच्याकडे तज्ज्ञ आहेत, तुमच्याकडे विषयाचे सर्व मार्गदर्शक आहेत, तुमच्याकडे संदर्भ आहेत आणि आम्ही सुद्धा सगळे दिलेले आहेत. म्हणून आता याचे पुरावे आत्ता द्यायची गरज पडत नाही, हे सगळं माहिती आहे. मात्र आता हे माहिती असून जर परीक्षा परिषद काम करणार नसेल तर आपली भूमिका काय असणार आहे पा, तर आपली भूमिका काय असणार आहे, तर 3-4 फेब्रुवारी म्हणजे आज आणि उद्या, 3 फेब्रुवारी आणि 4 फेब्रुवारी 2026 त्या 2 दिवस काय करायचं, आज आणि उद्या काय करायचं आहे, तर वर्तमानपत्र, सोशल मीडिया, न्यूज चॅनलला सर्व पुराव्यासह ही बातमी द्या. कोणता प्रश्न डायरेक्ट प्रत्येक सगळ्या पेपरला सगळ्या वर्तमानपत्रांशी संपर्क साधा, तुम्हाला जमेल तसे, आणि पुराव्यासह हे प्रश्न रद्दचे 82-83चे मीडियम बदलाचे पुरावे द्या. पेपरला बातम्या आल्या पाहिजे, त्यावरच दबाव परीक्षा परिषद, शिक्षण खातं यांच्यापर्यंत माहिती जाईल, ते जागे होतील, आपल्याला न्याय मिळायला पाहिजे. चला, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर दुसरा की ज्यांना ज्यांना शक्य आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ठिकाणी त्यांना प्रत्यक्ष निवेदन द्या निकाल लागण्यापूर्वी की अशा अशा प्रकारे तुम्ही अजून चुका दुरुस्त केल्या नाहीत, आम्ही आक्षेप घेतले, पैसे भरले, तुम्ही पैसे जमा केले पण आक्षेप वाचलेच नाही, दुरुस्त केलेच नाही, तर ते दुरुस्त करून निकाल लावा असं निवेदन द्या. त्या निवेदनाची एक कॉपी त्यांच्या सही शिक्क्यानिशी आपल्याकडे घ्या. ओके, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अजून निकाल लागला नाही, निकाल लागायच्या अगोदर एवढी जागृती, एवढं काम होणं गरजेचं आहे. याच्यानंतर पुढे तुमच्या आसपासचे राजकारणी लोक असतील, लोकप्रतिनिधी असतील, मग आमदार असो, खासदार असो, काय तुम्हाला शक्य असेल, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रातले महत्त्वाचे अधिकारी असतील, यांच्या मार्फत परीक्षा परिषदेला संपर्क करा, तक्रारी द्या, हे सगळे फेरफार दुरुस्ती करायला सांगा. ओके, हा एक महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे. यानंतर एवढं सगळं करून सुद्धा जर परीक्षा परिषद योग्य, आम्ही काय म्हणतो आमच्या पद्धतीनं नाही, एखादा पास व्हावा म्हणून साठी नाही, एखादा नापास व्हावा म्हणून साठी नाही, तर योग्य निकाल लागला पाहिजे. योग्य, ज्यानं बरोबर उत्तर दिले त्याला मार्क्स मिळाले पाहिजे, ज्यानं चुकीचं दिले त्याचे चुकीचेच असणारे, साहजिकच आहे.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार, संदर्भासह सगळे माहिती, सगळे निवेदन, सगळे आक्षेप देऊन सुद्धा जर परीक्षा परिषद बदल करत नसेल तर तुम्हाला जर न्याय मिळवायचा असेल, मला काही घेणं देणं नाही, खरं पाहिलं तर माझा काही स्वार्थ नाही, याच्यातून माझ्या अकॅडमीला काय ॲडमिशन मिळणार आहे का, याच्यातून मला काय पैसे मिळणार आहे का, किंवा मी उमेदवार आहे का, मी नापास झालोय का, असं अजिबात नाही. आणि त्याच्यामुळं जर निकाल योग्य आला तर welcome, निकाल योग्य आला तर welcome. आता या शिक्षकांचं काय झालंय तुम्हाला सांगतो, जे 75 पेक्षा कमी गुणवाले आहेत म्हणजे फिक्स नापास आहेत, ते म्हणतात आम्हाला काय घेणं देणं नाही, आमचा काय फायदाच होणार नाही. जे 100% 90 प्लस गुण आहेत, 90 प्लस म्हणजे जे 100% पास आहेत तेही म्हणतात आम्हाला काय घेणं देणं नाही, त्यांना काही घेणं देणं नाही. म्हणजे असं आहे पा की माझं नुकसान होईपर्यंत मला काय घेणं देणं नाही अशी मानसिकता आहे. शिवाजी जन्माला यावा शेजारच्या घरामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा लढवय्या जन्माला यावा दुसऱ्याच्या घरामध्ये, हा लढा आम्हाला नकोच आहे अशी भीती आहे. आणि त्याच्यामुळं परीक्षा परिषद पहिल्यापासून 2013 पासून 2025 पर्यंत कायम घोळात आहे, वादात आहे, कायम घोळात आणि वादात आहे. आणि म्हणून निकाल योग्य लागला तर वेलकमच आहे. आपण शिक्षण मंत्र्यांचं, परीक्षा परिषदेचं सन्मान करू, स्वागत करू. मात्र निकाल जर चुकीचा लावला तर आपण आंदोलनाची तयारी ठेवूया आणि त्या माध्यमातून आपण योग्य न्याय, योग्य निकाल लावूया. आणि सरते शेवटी याची गरज पडणार नाही, सरते शेवटी आपण न्यायालयीन लढा सुद्धा आपण लढू शकतो. मग आता प्रश्न, कोणते प्रश्न आहेत हे सगळी चर्चा झालेली आहे, त्याचे सगळे संदर्भ, त्याचे सगळे पुरावे दिलेले. फक्त आपल्या प्रत्येकाचं काम आहे की आपापल्या पद्धतीनं आपली भूमिका प्रामाणिकपणाने पार पाडावी आणि योग्य निकालासाठी आपण आपली भूमिका प्रामाणिकपणानं पार पाडायची. ठीक आहे. आता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जर या लढ्यामध्ये, या कामामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर कंपल्सरी नाही कोणाला, तुम्ही सगळे सुज्ञ आहात, शिक्षक आहात, काय लहान पोरं नाही कोणी, पण तुम्हाला वाटत असेल तर खरोखर ही योग्य गोष्ट आहे, तर त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या योग्य न्याय निकालासाठी, न्याय हक्कासाठीचा एक ग्रुप तयार केलेला आहे, त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे.
<clears throat> चला थांबूया आजच्या लढ्यामध्ये. पण एक गोष्ट लक्षात राहू द्या, सातत्याने प्रश्न विचारला जातो, आपल्या देशात असं का, आपल्या देशात तसं का, हमारे देश में ऐसे घोटाले क्यों हैं, सफेद लिबास और दिल काले क्यों हैं, फिर भी देश इनके हवाले क्यों हैं? या प्रश्नाचं उत्तर है, जब तक सच के मुंह पर ताले रहेंगे, झूठ के हाथों में तलवार और भाले रहेंगे, तब तक इंसान रहेगा भूखा और शैतान के मुंह में निवाले रहेंगे. चला आजच्या लेक्चरमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much.